लाडकी बहीण योजना या योजनेचा जूनचा बारावा हप्ता अजूनही या हप्त्याचं वितरण झालेलं नाही. आता जर आपण तारीख पाहिली, आज पंधरा तारीख आहे, पंधरा जून रविवार, आणि आज पंधरा दिवस झालेले आहेत, म्हणजे जवळपास अर्धा महिना तर संपलेला आहे, तरी देखील वितरण सुरू झालेलं नाही. त्यामुळे आपल्याला इथून पुढे आता योजनेचं लवकर वितरण करावं या संदर्भात आवाज उठवणंच लागणार आहे. त्याशिवाय जूनचं वितरण जूनमध्ये होणार नाही. मुख्य मुद्दा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार ते म्हणजे बघा, चार चाकी गाडीच्या संदर्भात एक अपडेट आहे, तर त्या अपडेटच्या संदर्भात मी बोलणार आहे. एक मुद्दा लक्षात ठेवा की या चॅनलवर अशा पद्धतीने तुम्हाला काही बऱ्याचशा माहिती दिलेल्या आहेत, म्हणजे तक्रार कशी करायची ऑनलाईन किंवा खूप वेगवेगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये पण तुम्हाला आढळतील. या योजनेच्या संदर्भात इतकी डिटेल माहिती या चॅनलवर, एकमेव महाराष्ट्रातलं चॅनल आहे की ज्यावर एवढ्या डिटेलमध्ये जे आहे तुम्हाला संपूर्ण प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इथे आढळतील. बघा, चार चाकी गाडीच्या संदर्भात बऱ्याचशा लाभार्थ्यांना एक डाऊट आहे आणि डाऊट असा आहे की जर चार चाकी गाडी असेल तर लाभ मिळतो का? जर चारचाकी गाडी एकेकाळी होती आणि आता आमच्याकडे नाही त्यावेळेस लाभ मिळतो का? जर मिळत नसेल, अचानक आमचा लाभ बंद झाला असेल तर काय करायचं? आता सध्या आमच्या फॉर्मला आर टी ओ आला असेल तर काय करायचं? या सर्व प्रश्नांची उत्तरे याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. मग त्यामुळे आपण जे आहे step by step step by step सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे आणि काळजी करू नका, लवकरच आपण जे आहे जूनच्या हप्त्याच्या संदर्भात उद्यापासून जे आहे, खरं तर मी तर म्हणतो आहे की आता पंधरा दिवस झालेले आहेत, त्यामुळे आपण या हप्त्याबद्दल आता नक्कीच तुमचा आवाज उठवणार आहोत, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. चार चाकी गाडी असणाऱ्या लाभार्थ्यांना जूनचा हप्ता मिळणार का? आता तुम्हाला माहिती आहे की ट्रॅक्टर सोडून, ट्रॅक्टरला वगळून इतर कोणत्याही प्रकारचे म्हणजे चार चाकी, तीन चाकी नाही बरं का, किंवा दोन चाकी नाही, दोन चाकी आणि तीन चाकीला काही अडचण अडचण येत नाही. पण जर पण जर चार चाकी असेल किंवा त्यापेक्षा कुठे कुठलंही वाहन असेल तर मग मात्र चार चाकीपेक्षा मोठे प्रकारचे वाहन तर त्यावेळेस मात्र लाभ बंद होतो, जूनचा पण लाभ मिळणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जर जर चार चाकी गाडी काही वर्षांपूर्वी होती, काही वर्षांपूर्वी होती परंतु आता नाही, अशा वेळेस लाभ मिळणार का? आणि या प्रश्नाचं उत्तर अस्पष्ट आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांचे फॉर्म एकेकाळी गाडी होती आणि त्यामुळे त्यांचा फॉर्म रद्द झालेला आहे. काही काही लाभार्थ्यांच्या फॉर्मला आर टी ओ नावाचा पर्याय आला बघा, आर टी ओ असं त्यांनी जो काही फॉर्म आहे त्यांचा, तर त्या फॉर्ममध्ये आर टी ओ नावाचा पर्याय दिसतो, आर टी ओ असा आर टी ओ लिहिलेला आहे बघा, आर टी ओ. आता हे आर टी ओ कधी येईल? ज्यावेळेस तुमच्या नावावर गाडी असेल तर, ज्यावेळेस तुमच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर गाडी असेल तर. पण मात्र जर तुमच्याकडे एक एक काळी म्हणजे दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी, एक वर्षापूर्वी मागे कधीतरी गाडी असेल आणि या कारणामुळे एक एक काळी तुमच्याकडे गाडी होती, चार चाकी गाडी, हा, त्यामुळे जर आर टी ओ आला असेल तर हा पर्याय कसा हटवायचा या संदर्भात पण मी तुम्हाला बोलणार आहे. मुख्य मुद्दा आहे की मी तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये एक ऑनलाईन पद्धतीने तक्रार कशी करायची या संदर्भात एक व्हिडिओ टाकलेला आहे.
त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा ग्रीव्हियन्सचा जो फॉर्म आहे कसा भरायचा आहे तर याबद्दल मी एकदम सविस्तर माहिती दिलेली आहे. कोणी अशा प्रकारचा व्हिडिओ उपलब्ध करून दिलेला नाही, आपल्या चॅनलवर सर्वात पहिल्यांदा दिलेला आहे ग्रीव्हियन्सचा फॉर्म म्हणजेच तक्रारीचा. आता याच्यामध्ये जर चारचाकी तुमच्याकडे एकेकाळी होती आणि आत्ता नसेल तर काय करायचं, इकडे बघा आता व्यवस्थितरित्या बघा, चार नंबरचा जो पर्याय आहे ऑदर, या पर्यायाला इथे क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्याच्या नंतर तुमच्याकडे हे बघा चार एवढ्यामध्ये एवढ्या सिलेक्टमध्ये चार नंबरचा पर्याय तुम्ही जो एकदम शेवटचा जो सॉरी पाच नंबरचा जो पर्याय एकदम ऑदरवाला तुम्ही सिलेक्ट करायचा आहे आणि इथे इथं ऑदरला सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे डॉक्युमेंट्स म्हणजे आधार कार्डची फ्रंट आणि बॅकची झेरॉक्स सॉरी फोटो त्याच्यासोबत व्हॅलिड डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडणं लागेल. जसं की बघा तुमच्याकडे आत्ता चार चाकी नाही याचं काही तुमच्याकडे काही डॉक्युमेंट्स आहे का, म्हणजे तुमच्याकडे पुरावा आहे का, आत्ता तुमच्याकडे चार चाकी नाही तर तो पुरावा तुम्हाला अटॅचमेंट डॉक्युमेंटसोबत जे आहे सध्या गाडी नसणारे कागदपत्र जे आहे आधिकारिक कार कागदपत्र म्हणजे आर टी ओचं असो किंवा इतर, तर ते कागदपत्र तुम्हाला जोडणं लागणार आहे. भंगारमध्ये जरी कोणी घातली असेल गाडी तरी त्याचं सर्टिफिकेट मिळतं आणि ते सर्टिफिकेट देखील तुम्ही अपलोड करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही ऑदर या पर्यायाला निवडून अपील करू शकता की माझ्याकडे आता चारचाकी नाही, त्यामुळे माझा फॉर्म हा सुरू माझा माझा लाभ जो आहे तो तो सुरू करण्यात यावा. पण तुमच्याकडे सध्या चारचाकी असेल तर मग मात्र कोणी तसा फॉर्म भरायचा नाही, मग ते चुकीच्या पद्धतीने होईल. क्लिअर समजलं सर्वांना? म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, खरं तर बघा चारचाकी जर गाडी जर एकेकाळी होती आणि त्यामुळे जर का कोणाचे फॉर्म रद्द होत असतील तर सरकारने पण याची दखल घ्यायला पाहिजे का? त्याचं कारण साधं सिंपल आहे, कारण की मग सर्वे कशाला केला तुम्ही? सर्वे मागच्या टायमामध्ये जे केला होता चार चाकीच्या संदर्भात तर तो सर्वे त्याचा आधार काय होता, म्हणजे तुम्हाला सरसकट ज्या जेवढा डेटा तुम्हाला आर टी ओ विभागाकडनं म्हणजे परिवहन विभागाकडनं मिळाला आहे त्याच्यानुसार तुम्हाला तुम्हाला सर्वांना ज्या ज्यांच्याकडे चार चाकी काही वर्षापूर्वी होती त्यांना लाभार्थींना अपात्र करायचं असेल, पात्र लाभार्थींना पण, तर मग ते सर्वे कशासाठी झाला होता? तर सर्वे जर झाला असेल तर नक्कीच यामध्ये पर्याय पण सरकारने द्यायला पाहिजे होता. कशामध्ये? या फॉर्ममध्ये जे आहे तक्रारीचा फॉर्म जो आहे ना, इथे एक एक पर्याय देणं गरजेचं होता. जसे बघा इथे कसं दिलेलं आहे बघा, इथे दिलेलं आहे बघा की अपील फॉर ॲप्लिकेशन रिजेक्टेड, जर ॲप्लिकेशन रिजेक्ट झाला असेल तरी पण त्यानंतर डिस्कंटिन्यू वगैरे वगैरे असे, तर इथे तुम्हाला एक आर टी ओ नावाचा जो आहे काय यायला पाहिजे होता, तर ऑप्शन यायला पाहिजे होता, पण तसा त्यांनी दिलेला नाही. पण मात्र जो डॅशबोर्ड असतो अधिकाऱ्याच्या पुढचा जो डॅशबोर्ड असतो त्याच्यावर मात्र आर टी ओ नावाचा ऑप्शन आहे बरं का, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही नक्कीच प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला जर का तुमच्याकडे चारचाकी नसेल तर त्याचा फायदा होईल. आणि या व्यतिरिक्त पण तुमच्याकडे काही अडचण असेल तर मला कमेंट्समध्ये विचारा, नक्कीच त्या कमेंट्सला उत्तर देईन. एकमेव चॅनल आहे तिथे तुमच्या छोट्या छोट्या प्रश्नांना माहिती देतात आणि प्रामाणिक आणि खात्रीलायक माहिती आपण घेऊन येत असतो तुमच्याकडे तुमच्यासाठी. बघा ज्यांच्याकडे सध्या चार चाकी गाडी नाही परंतु काही वर्षापूर्वी गाडी होती त्यांचा लाभ जो आहे सुरू करण्यात यावा आणि खास करून त्यांनी मी जे सांगितलेलं त्याप्रमाणे ऑदर याला निवडून जे आहे तुम्ही तुमच्याकडे चार चाकी नाही याचा काही पुरावा द्या आणि तशा पद्धतीने तक्रारीचा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरा. नक्कीच तुम्हाला जर का तुम्ही पात्र लाभार्थी असताना तर तुमचा जो प्रश्न आहे तो रिझॉल्व्ह होईल आणि काही महिन्यातच तुमचा परत लाभ चालू होईल अशी अपेक्षा करूयात. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात खरं तर चारचाकी ज्यांच्याकडे एक एक काळी होती त्यांचा लाभ बंदच होऊ नये मी या मताचा आहे, म्हणजे त्यांना उगाच कुटाणे करायची गरज पडू नये. पण आता कसं झालं माहिती, एवढा मोठा सर्वे केला आणि सर्वे करून पण जर असं घडत असेल तर हे खरंच खूप म्हणजे वाईट बाब आहे आणि असं घडायला नाही पाहिजे असं तरी मला वाटतं. आणि तुर्तास या बाबीची येणाऱ्या टायमामध्ये तरी सरकार दखल घेईन आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अजून फॉर्म भरायचा आहे. फॉर्म कधी सुरू करणार, पटकन फॉर्म सुरू करायला पाहिजे आणि लवकरात लवकर ज्या पात्र लाभार्थी आणखी आले या योजनेच्यासाठी फॉर्म भरू इच्छितात त्यांना संधी मिळाली पाहिजे. ही ही मुद्दा हाही मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुर्तास तुम्हाला काही अडचण असेल, चार चाकी गाडी एकेकाळी होती, मग आता जर तुमचा लाभ बंद झाला असेल तर काय करायचं एकदम सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त पण तुम्हाला फॉर्म कसा भरायचा यासाठी आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथे तुम्हाला तो व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये ऑनलाईन तक्रार याच्यामध्ये तुम्हाला तो फॉर्म कसा भरला आहे तो सर्व सविस्तर पहा आणि त्या पद्धतीने तुम्ही भरा. त्याच्यामध्ये थोडीफार तुमच्याकडे चार चाकीच्या संबंधात मी जसं सांगितलं तुम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला जोडायच्या आहेत. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा. धन्यवाद.